नमस्कार नमस्कार नमस्कार. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. वसुदेव सुतम देवम कंस चाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, गीता ज्ञान हे श्रीकृष्ण महाराजानं रणभूमीवर अर्जुनाला दिलेलं ज्ञान आहे. तर हे गीता ज्ञान तर हे किती जणांना ऐकलं? संजयानं ऐकलं, श्रीकृष्ण अर्जुनानं ऐकलं, धृतराष्ट्रानं ऐकलं आणि उद्धव अर्जुनानं वाचलं ऐकलं. तर हे जे ज्ञान आहे हे रणभूमीवर वास्तविक पाहता गद्य स्वरूपात सांगितलेलं ज्ञान आहे, परंतु नंतर व्यासानं ह्या ज्ञानाला पद्याचं स्वरूप दिलं आणि पद्यामध्ये सातशे श्लोकामध्ये गठीत केलं आणि आपल्या पुढं सादर केलं. तर मायबापो, हे गीता ज्ञान हजारो वर्षापासून हजारो लोकांच्या हातातून गेलेलं आहे, पण कोणी याला कालबाह्य असं ठरवलेलं नाही. हे गीता ज्ञान हे श्रेष्ठ ज्ञान, प्रत्येकजण म्हणला की गीता ज्ञान हे श्रेष्ठ ज्ञान आहे. आणि हे ज्ञान आहे हे कशापासून सुरू होतं आहे? धर्मापासून सुरू होतं आहे. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवा, आणि इथून सुरू होतं आहे. तर नीतीर मतीर मम, नीतीपर्यंत संपत आहे, नीतीवर जाऊन प पोहोचत आहे. म्हणून हे ज्ञान वाचल्यानं माणसाच्या जीवनामध्ये धर्म आणि नीती काय आहे याचा आपल्याला अनुभव येतो. धर्म आपल्याला समजतो, नीती आपल्याला समजते, परमेश्वर आपल्याला समजतो. आपण काय खायचं, काय कसं झोपायचं, कसं वागायचं याचा आपल्याला म्हणजे आपल्याला ज्ञान होतंय, आपल्याला परमेश्वर प्राप्त कसं करून घ्यायचा याचं ज्ञान होतंय, परमेश्वर प्राप्त कसा करावा याचं बी ज्ञान होतंय. हे सर्व ज्ञान सांगणारं जे शास्त्र आहे ते गीताशास्त्र आहे. मायबाबा, अर्जुना हा जो पांडवातला धर्मभीम अर्जुन तिसरा तिसरा मुलगा आहे. कोणाचा? पंडुराजाचा हा तिसरा मुलगा आहे. आणि स धनुर्धर होता, सर्वश्रेष्ठ धनुर्धर होता तो. आणि सगळ्या कोणीही धनुर्धरापेक्षा तो मोठा धनुर्धर होता. आणि मग भीम तो तर धनुर्धर असून बुद्धिमान होता. प धर्म हा म्हणजे कसा होता? बुद्धिमान होता, धार्मिक होता, परंतु त्याच्यात शक्त्या कमी होत्या. आणि भीमामध्ये शक्ती जास्त होती, पण बुद्धीचं बुद्धीची ठेवण त्याला कमी होती. पण अर्जुनाचं तसं नव्हतं. अर्जुन हा बुद्धीने बी श्रेष्ठ होता आणि धनुर्धर होता तो. तर कोणतीही कोणीही याला तो ऐकत नव्हता. एकदा त्याला सांगितलं द्रोणाचार्यानं की तू द्रुपद राजाला धरून आण आणि रथाला धरून बांधून आण आणि तीच माझी गुरुदक्षिणा आहे. असं सांगितल्यानंतर आता दुसरे शिष्य बी गेले, त्याला आटोपला नाही तो. का कोण? द्रुपद राजा आटोपले नाही त्याला. आणि नंतर मग अर्जुन गेला आणि अर्जुनानं त्या द्रुपद राजासंग युद्ध खेळलं घनघोर. आणि त्या घनघोर युद्ध तो बी तर द्रोणाचार्याचा मित्र होता, द्रोणाचार्यासोबतच धनुर्विद्या शिकलेला होता, तितकाच श्रेष्ठ होता तो. आणि त्या श्रेष्ठ माणसासाठी माणसाबरोबर ह्या अर्जुनानं मग युद्ध खेळलं आणि अर्जुनानं त्या द्रुपद राजाला त्याच्या द्रोणाचार्याच्या समोर आणून उभं केलं. तर एवढा हा श्रेष्ठ धनुर्धर होता आणि हाच युद्धामधला हा प म्हणजे खांब होता हा. जे महाभारताचं युद्ध होतं ना, त्या युद्धामधला हा खुटखांब होता. परंतु खुटखांब असताना देखील ऐन वेळेला तो म्हणला की यो मुक्तो अर्जुन संख्ये रथोपस्थ उपविशेत विसृज्य शिशिरम चापम शोक संविघ्न मानस. आणि तो त्यानं आपले धनुष्यबाण टाकून दिले, रथाच्या मागं जाऊन बसला आणि शोक संयुग्न होऊन रडत बसला. असं झाल्यानंतर श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना अरे हे तुझं बरोबर आहे का? आ तू काय आजवर युद्ध खेळले नाही का? बरं हे जे द्रो तो म्हणे की कथम भीष्म माम संख्ये द्रोणांचे मधुसूदन इसुबी प्रतिशामी पूजा रावरी सुदन. मी ते मला पूजनीय आहेत द्रोणाचार्य आणि धर द्रोणाचार्य मला पूजनीय आहेत, भीष्माचार्य मला पूजनीय आहेत, आणि मी त्याच्यावर प्रति हल्ला कसा करू, मी त्याच्यावर वार कसे करू, त्यांना ठार कसं मारू? तर श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना ते तुझे गुरु आहेत, पण इथं ते गुरु नाहीत.
इथं ते तुझे प प्रतिद्वंदी आहेत, ते तुझे इथं शत्रू आहेत. आणि भीष्माचार्य देखील इथं तुझे आजोबा नाहीत, ते इथं कोण आहेत तुझे, ते तुझे शत्रू आहेत म्हणून, आणि ते अधर्माला साथ देणारे आहेत, म्हणून त्याला ठार मारणं तुझं काम आहे. तू एक धनुर्धर आहेस, तू एक क्षत्रिय आहेस आणि क्षत्रियानं सामान्य जनाचं रक्षण करणं हे क्षत्रियाचं काम आहे. आणि म्हणून तू क्षत्रियाचं रक्षण करण्यासाठी ह्या लो ह्या लोकांना ठार मार. आणि आणि अर्जुना न त्वे वाम जातूनासम न तोम नेमा जनाधिपा न चैव न भविष्याम सर्वे वयमत परम. तू नव्हतास, मी नव्हतो, हे सगळे लोक नव्हते, असं कधी झालं नाही अर्जुना. स हे माणसाचं कसं आहे, जातशी हे ध्रुव मृत्यूम ध्रुवम जन्म मृतशीचे तस्मात पर्याय ते न तोम शोची तुम्हाला. जो जन्माला आलाय त्याला मरावंच लागतंय आणि जो मेला त्याला जन्मावंच लागत आहे इथं. तर इथं आणि हे श जे शास्त्र, हे जे शरीर आहे आणि शरीरामध्ये जो असलेला देह नित्य मध्यम देह सर्वस्व भारत, तुझ्या आपल्या सर्वांच्या देहामध्ये जो बसलेला आहे देह नित्य मध्यम ते तो अमर आहे. त्याला नैनम छिंदंती शास्त्रांनी नैनम दहती पावका न चैनम क्लेदंत्यापो न सोसैती मारुता. तो आच्छदेव आहे, यमदाहेव आहे, यम क्लेद्यो यम शोषयत नित्य सर्वगता स्थानू अचलो यम सनातन. तो असा सनातन आहे, कशानंही छेदल्या गेलेला जातो नाही, कुठं कशानं मारणार नाही. आणि तू त्याला म्हणतोस की मी मारणार आहे, अरे तू मारणारा नाहीस आणि ते मारणारे नाहीत अर्जुना. त्यामुळं तू युद्ध कर. आता चेतो भीमम धर्म्यम संग्राम न करीशी, आणि तू जर हे युद्ध करणार नाहीस ना, आता चेतो भीमम धर्म्यम संग्राम करीशी तर स्वधर्म कीर्तीमचे हित्वा पाप वापसीशी. तू स्वधर्म बी जाईल आणि हित बी जाईल आणि तू पापाला भागीदारी होशील. म्हणून स आणि संभावित अशी चाकीर्तीर मरणादतिरिचेते. आणि हा युद्ध कसं कर अर्जुना, म्हणजे सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभ जया जयो तथा युद्धाय जसो नयन पाप वापसीशी. आणि युद्ध सोयीगत जोर म्हणजे संताप रहित होऊन हे युद्ध कर, असं श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला सांगतायत पहिल्या अध्यायामध्ये. आणि त्याला म्हणतात की अर्जुना तुझं मन एक कर, तुझं चित्त एक कर आणि तू तुझं मन एक करून तू एकच निश्चय कर. कसं असतंय, जे अव्यवसायात्मक बुद्ध्या येतात, अव्यवसायात्मक बुद्ध्या रेखेह करू नंदन. अव्यवसायात्मक बुद्धी एकच असते आणि बहुशाखा हे नंतरचे बुद्धयव अव्यवसायना. जी खोटी बुद्धी असते तिला अनेक फाटे असतात, पण खरी बुद्धी असते ना अर्जुना, ती खरी बुद्धी एकच असते. म्हणून तू एक बुद्धी कर, तू तुझं मन स्थिर कर आणि स्थिर करून तू युद्धाचा युद्धाय कृतनिश्चय. ते म्हणले अर्जुन मग अर्जुन म्हणला, देवा तो स्थिर बुद्धी माणूस कसा बोलतो, कसा चालतो, कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो? ते म्हणजे स्थितप्रज्ञस्य का भाषा. स्थितप्रज्ञ म्हणजे स स्थिर बुद्धी माणूस. ते स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थ केशव स्थितधी किम प्रभाषित किंवा शीत ऊर्जित किम. तो कसा चालतो, कसा बोलतो, कसा वागतो आणि त्याचं मन कसं स्थिर झालंय, तर ते कशानं स्थिर झालंय, जेणेकरून मी तसं करतो आणि माझं मन स्थिर करतो. ते म्हणले अर्जुना, प्रजाहती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान. का प्रज सर्व मनातल्या कामना जो सोडून देतो, प्रजाहती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्य वात्मना तुष्ट, आणि जो परमेश्वराच्या चिंतनात सदोदित घडून राहतो त्याचं मन स्थिर झालं. मग त्याप्रमाणे ज्याप्रमाणे परमेश्वराचं चिंतन करणारा माणूस फक्त एकच गो गोष्ट त्याच्या पुढं असती आणि ती म्हणजे परमेश्वर प्राप्ती करून घेणे. तसंच तुझ्यापुढे एकच गोष्ट पाहिजे, माझा मी युद्ध जिंकलो पाहिजे आणि माझ्या प्रजाजनाचं भलं झालं पाहिजे. दुसरी गोष्ट, अरे तू दुःखे सोनू दुग्न म्हणा, सुखे सुयुक्त स्पृहा. दुःखात दुःखी होऊ नको, सुखात सुखी होऊ नको. आणि जर सुखात सुखी होत बसलास तर तू कधी युद्ध करशील, आणि दुःखात दुःखी होत बसलास तर तू कधी कधी युद्ध बस युद्ध करशील. त्यामुळे दुःखे सोनं दुग्न म्हणा आणि सुखे सुविगत स्पृहा वित राग भय क्रोध. भय सोडून दे, ए मला मी मरण का तू ते मरते याचं भय सोडून दे. वित राग भय क्रोध, राग सोडून दे, आवड म्हणजे आप म्हणजे आसक्ती सोडून दे, वित राग भय भय सोडून दे, क्रोध सोडून दे. आणि तर आणि युद्धाला उभा राहा अर्जुना, असं श्रीकृष्ण महाराज सांगतात. आणि पुन्हा तिसऱ्या अध्यायात श्रीकृष्ण महाराजाला प्रश्न विचारत राहतो अर्जुन. हे दुस तिसऱ्या अध्यायात पुन्हा प्रश्न विचारला, ते म्हणे तो म्हणे अथकेन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषा अनिच्छन वासनेय बलादियो नियोजित. म्हणजे माणूस पाप का करतो, मग का पाप का करतो? श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना, काम येश क्रोध येश, हा काम आणि क्रोध हे रजोगुणापासून उत्पन्न होतात. रजोगुणासमुद्भवा आणि ते कसे येतं? महाशनो महापापी येतं. महाशनो महापापमा विद्येनामी वैरिना धुमेना व्रियते वनीर. जसं धुरानं अग्नी झाकून जातो, धुमेना व्रियते वनीर यथादर्शो मलेनेच, जसा आरशाला धुळीनं आरसा झाकले जातो, यथादर्श यथोल्बे, आणि गर्भानं जार जारानं गर्भ झाकले जातो, त्याप्रमाणे हे ज्ञानाला काम आणि क्रोध झाकून टाकतात. आणि एकदा ज्ञान संपलं आपल्याजवळ की आपण काही बी तयार होतो, कशाला बी पाप करायला तयार होतो. म्हणून काम यश क्रोध यश रजोगुण समुद्भव महाशनो महापापमा विद्येनामे वैदिना धुमेन अवरेते वनीर यथादर्शो बलेचे यथोल्बेनावर्त गर्भ सदा तेने दमावृतम आवृतम ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिना कामरूपेण कौन्तेय दुष्पुरे ज्ञान देण्याचे. आणि कामाची जी इच्छा आहे, क्रोध, कामाची इच्छा ही कधीच संपत नाही अर्जुना. जसं अग्नीमध्ये कितीही आवृतम ज्ञानमेतेन, कितीही तू अग्नीमध्ये लाकडं टाकलेस तर अग्नी शांत होत नाही, त्याप्रमाणे कितीही तू काम भोगलास तरी तुझा काम पूर्ण होत नाही. तुझं शरीर थकून जाईल पण तुझा मनातला काम कधी जाणार नाही अर्जुना. म्हणून काम आणि हे कुठं राहतात मग काम क्रोध, काम क्रोध ये इंद्रियानी मनोबुद्धी रस्याधिष्ठान उच्यते. कुठं राहतात ते? इंद्रिय मनोबुद्धीमध्ये राहतात आणि तिथून तुम्हाला ते मोहित करतात. इंद्रियानी मनोबुद्धी रस्याधिष्ठान एतेरी मोहतेसे ज्ञान मावृत्य देवना. म्हणून अर्जुना तस्मात तुम्ही इंद्रिया न्यादो, इंद्रियाला नियमित कर. ये न्यादो नियम्य भरतर्षभ पापमानम प्रजयनम ज्ञान विज्ञान नाशनम. ज्ञान एवं बुद्धे परम बुद्धवा संस्थभ्यात ज्ञानमात्मना जय शत्रू महाबाहू कामरूपम दुरासम. ह्या कामरूपी शत्रूला ठार मारून टाक अर्जुना. असं श्रीकृष्ण महाराज त्याला तिसऱ्या अध्याय सांगतात. चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना इमम युवसते योगम, मी तुला हे ज्ञान सांगत आहे ना, मी युवम युवसते योगम प्रोक्तवान हमवयम विवस्वान मने प्राह मनोरिक्स्वा कवेबळी. मी आधी हे ज्ञान युवस्वानाला सांगितलं, युवस्वानानं मनूला सांगितलं, मनून इक्ष्वाकुला इक्ष्वाकुला सांगितलं, इक्ष्वाकून आपला पुत्र मनूला सांगितलं. आणि एवं परंपरा प्राप्त मी मग राजर्षेदू सकाले नेमाता योगो नष्ट परंतप. आणि हे फार काळ झाला, त्यामुळं हे जे ज्ञान आहे ते लोप पावले अर्जुना, त्यामुळे हे पुन्हा तुला मी सांगत आहे. अर्जुन म्हणतो देवा, पुन्हा प्रश्न विचारतो, देवा अपरम भवतो जन्म, तुमचा जन्म तर आजकालचा आहे, परमजन्म विवस्वता कथमेत द्विजानी आम तो माधव प्रोक्तवानी ती, म्हणून तुम्ही हे ज्ञान त्याला कसं सांगितलं हे मला सांगा. श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना आजोपी सन्न व्ययात्मा भूता नामी स्वरूपी, मी आजोपी आहे, अजन्म आहे, मला जन्म घ्यायची गरज नाही. मी मय मायेला अधिष्ठित प्रकृत स्वामधिष्ठ आहे संभवामी आत्ममाया. आणि तुला तू अव्यक्त होतास, अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त माध्यानी भारत. तुला माया अव्यक्तातून व्यक्त करते, पण मला माया व्यक्त करू शकत नाही. मी आजोपी सन्न व्ययात्मा भूताचा ईश्वर आहे. आणि प्रकृतीला अधिष्ठित करून प्रकृती स्वामधिष्ठ आहे संभवामी आत्ममाया.
कशासाठी येतो, का केव्हा येतो? यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते, यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. परित्राणाय कशाला येतो? परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. धर्माची संस्थापना करण्याकरता ज्ञान देण्यासाठी येतो मी, प्रत्येक युगामध्ये मी येत असतो. आणि तसं श्रीकृष्ण महाराजांना अनेक परित्राणाचा अनेक दुष्टाचा नाश केला. कंस, जरासंध अशा अनेक दुष्ट मारून टाकले. आणि परम धर्माची संस्थापना म्हणजे अर्जुनाला गीतेचं ज्ञान दिलं. ते गीतेचं ज्ञान आजही आपल्या कामी येत आहे. आजही त्या गीतेच्या ज्ञानाप्रमाणे आपण जर चाललो तर आपल्याला परमेश्वरानं सांगितलंय की अर्जुना सर्व ध सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. तर त्या धर्माच्या गीतेच्या ज्ञानाप्रमाणे जर आपण चाललो तर परमेश्वरानं आपल्याला वचन दिलंय की मी तुला मोक्ष देतो. तर असं हे ज्ञान, गीता ज्ञान अर्जुनाला श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं. संपूर्णतः पाचव्या अध्यायात श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं, देवा संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ? संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगम च संशयसी यत श्रेय तयोरेकम तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. मला सांगा संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ? ते म्हणजे अर्जुना संन्यास कर्मयोग निश्रेयस करो, दोन्ही सारखेच आहेत अर्जुना, दोन्ही, कारण दोन्हीमधून बी परमेश्वर प्राप्ती तुला होऊ शकते. जर तू कर्मयोगात राहिलास आणि परमेश्वराचं चिंतन केलं तरीही तुला प परमेश्वर प्राप्ती होऊ शकते. आणि तू संन्यासी झालास म्हणजे कपडे बदलून जर संन्यासासारखा वागू लागलास आणि तिथं बी तू चांगलं आचरण केलंस तरी तुला स परमेश्वराची प्राप्ती होती. त्यामुळं संन्यास कर्मयोगसे निश्रेयस करावं. पण मी तुला सांगतो अर्जुना, तयच तू कर्म संन्यासात, त्याच्यापैकी जो क स कर्मयोग आहे तो संन्यासापेक्षा श्रेष्ठ आहे. कारण कर्मयोगामध्ये राहून देखील माणूस संन्यासी होऊ शकतो, जो तिकडं राहून होऊ शकत नाही एखाद्या वेळेस, पण इकडं राहून तो निश्चित त्यानं जर असं वागलं, मी सांगतो त्याप्रमाणे तो जर वागला तर तो नित्य संन्यासी राहतो. कारण ते म्हणले अर्जुना, ज्ञेय स नित्य संन्यासी येऊन द्वेष्टी न कांक्षिती निर्द्वंद्व ही महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. आणि तो कोणाचा द्वेष करीत नाही, कोणती अपेक्षा करीत नाही आणि द्वंद्वापासून मुक्त आहे. तो स सुखानं बंधनातून पार पडतो आणि परमेश्वर प्राप्तीला जातो. त्यामुळं अर्जुना संन्यासापेक्षा कर्मयोग श्रेष्ठ आहे. आणि कर्मयोग हे कच्चं भांडं आहे अर्जुना, आणि संन्यास हे श्रे पक्कं भांडं आहे, पक्कं मडक्याचं भांडं आहे, मडक्याचं भांडं आहे. आणि मग पक्कं मडक्याचं भांडं हे जर फुटलं तर ते मातीत मिसळू शकत नाही. पण कच्चं माडक्याचं भांडं फुटलं तर ते सहजतेनं मातीत मिळू शकतंय. इकडं काय आ इकडं कर्मयोगात आपल्याकडून काही दोष बी जरी घडले तरीही ते क्षम्य होतात, परंतु तिकडं मात्र संन्यासामध्ये आपल्याकडून काही द्वेष झाले, दोष झाले तर आपल्याला सृष्टी शून्य झाल्याशिवाय राहतच नाही. बापू अनुसारली अशी कर्मसावा भोगू नये असं सांगितलं, परंतु अनुसारची देवते तिर्यांच्या तर होणे नाही हे बी सांगितलं. पण अनुसरून जर न अनुसरला रे तर त्याला सृष्टी शून्यच होती. आणि इकडं जर तू न तू काही जर परमेश्वर चिंतन करत करत तू जरी बी म्हणजे ढाळलास, तू अयती झालास, तरीही तुला परमेश्वरानं तुला आणि म्हणजे पुन्हा दुसरे पुन्हा तुला ज्ञान देतातच परमेश्वर. तर असं आहे. त्यामुळं असं श्रीकृष्ण महाराज त्याला सांगतात आणि कर्मयोग श्रेष्ठ आहे असे सांगतात. आणि सहाव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं, अर्जुना श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना तू आत्मसंयम कर, आत्मसंयम कर, आत्मसंयम कर. आणि मग ते म्हणला जी जी देवा मन आवर. ते म्हणला जे जे चंचल हिम कृष्ण प प्रमाथी बल दृढम तस्याहम निग्रमन्ये वायुरिषु दुष्करम. अहो मन चंचल आहे, ते आवरत नाही, ते वाऱ्यासारखं आहे, मी त्याला कसा आवरू? ते म्हणले बरोबर आहे अर्जुना, असंशय महाभाव मनो दुर्निग्रम चलम, पण अभ्यास येणं कोणते वैराग्य येण्याचं गुरु. अभ्यास कर, प्रयत्न कर त्याला आवरण्याचा आणि वैराग्य कर, म्हणजे तुला हे तुला हे मन आवरल्या जाईल. पण मग पुन्हा तो म्हणला देवा ऐती श्रद्धा पेतो योगाचरित मानस अप्राप्य योग संसिद्धीम कामगतीम कृष्ण गच्छति कच्चिनो भरिष्ठ छिनाभरयो न असती अप्रतिष्ठो महाभावो इमुडो ब्रह्मणपती. एतन्मे संशय कृष्ण छेतो मरस्य शेषता तो धन्य संशय शासे छेता न उपपद्यते. ते म्हणला ते म्हणले श्री अर्जुन म्हणला देवा मी तुमच्या मनाप्रमाणे ऐकतो, तुमचं चिंतन करतो, परंतु मी जर हे झालो, पदभ्रष्ट झालो, त्याच्यावर ढळलो तर माझं काय होईल? मी ढगाप्रमाणे छिन्न विच्छिन्न होऊन जिकडं तिकडं तर होणार नाही. ते म्हणले नाही अर्जुन, नाही. ते म्हणले अर्जुना पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते नाही कल्याण कृत कच्चित दुर्गतीम तात गच्छति. कोणीही चांगलं काम करत असला ना अर्जुना त्याची दुर्गती कधीच होत नाही. आणि देवतेच्या देवतेच्या भक्तीमध्ये तर प्रत्यवायाचे नरक भोगितात ते. नेहाबी क्रम नास्तोस्ती प्रत्यवायो न देते. आणि परमेश्वराची जी भक्ती आहे ना तिथं नेहाबी क्रम नास्तोस्ती प्रत्यवायो न देते. आणि स्वल्पमपेक्ष धर्मसे त्रायते महत्व भया व्य मोहन भयापासून हे परमेश्वराचं चिंतन राखत असते अर्जुना. त्यामुळं पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्त विद्यते नाही कल्याण कृत कच्चित दुर्गतीम तात गच्छती. म्हणून परमेश्वराचं चिंतन माणसानं सदोदित केलं पाहिजे, देवतेच्या नादी लागलं न पाहिजे. कारण पंडूराजानं श नव्याण्णव यज्ञ केले, शंभर करायला पाहिजे होते, एक झाला नाही त्याच्याकडून, पण तरीही त्या देवतेनं त्याला स्वर्गाची प्राप्ती होऊ दिली नाही. स्वर्गाच्या दारावर दगड होऊन त्याला पडावं लागलं, म्हणजे एक म्हणजे प्रत्ययाचे नरक भोगावं लागली त्याला. तर त्यामुळे अर्जुना हे अशी असं ज्ञान शिक. आणि तू जर तो जर माणूस मेला वारला तर तो कुठं जातो? सुचिनाम श्रीमताम गे योग भ्रष्टोपी जायते. कोण जो अयती झाला तुझ्या मताप्रमाणे अयती झाला तर तो काय होतो? सुचिनाम श्रीमताम गे योग भ्रष्टोपी जायते अथवा विनयमय कुले भोवती धीमताम येतधी दुर्लभतरम लोके जन्म येत तत्रतम बुद्धी संयोगम. तिथं गेल्यावर पुन्हा त्याला हे मागं आठवतंय. तत्रतम बुद्धी संयोगम लभते पौर्वदेहिकम येत तेच ततो भोय संसिधो करुनंदन. पूर्वाभ्यासेन ते नव पूर्व अभ्यासानं तो ह्रियते हेव सोपिसा त्या भक्तीकडे वळतो. आणि हे हेवसोपिसा जिज्ञासरूपी योगस्य, आणि तो जिज्ञासुता आहे, जिज्ञासरूपी योगस्य शब्द ब्रह्माती वर्तते आणि चार वेदाला पार करून जातो. मायबाबो, असं श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला म्हणजे विश्वासपर अभयवचनपर हे ज्ञान सांगितलं आहे. म्हणून हे ज्ञान आपल्याला मोचक ज्ञान आहे, त्यामुळे हे ज्ञान ऐकायला पाहिजे. आणि मग हे ज्ञान कोणाला सांग म्हणले श्रीकृष्ण महाराज? ते म्हणले अर्जुना इदम ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन. हे जे तपस्वी नाही, जे भक्त नाही त्याला सांगू नको अर्जुना. इदम ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन न चाश्रु सुसवे, ज्याला इच्छा नाही ऐकण्याची त्याला सांगू नको. न सवाचम नचमामेवेसे ये मग परमं गुह्यम मदभक्ते सो विदासिती. आणि जो हे गुह्य माझ्या भक्ताला जो सांगन त्याच्यासारखा मला प्रिय कोणीच नाही. भदसती भक्तिमयी परांकृता मामे वैशेष संशयम. आणि जो ऐकतो सांगतो दोन्हीही मला येऊन मिळतात, त्यांना माझी प्राप्ती होते असं सांगितलं. आणि त्या नचमा नच तस्मान मनुष्येषु कच्चिन्मे प्रिय कृतम भविता भविता नचमे तस्मा धन्य प्रिय तरो भई. आणि त्याच्यासारखं मला कोणीही प्रिय नाही, त्या ऐकणाऱ्यासारखं आणि सांगणाऱ्यासारखं. अध्यक्षते दिमम धर्मम संवाद मावे ज्ञान यज्ञेन तेना मिष्टशामिती मिमती. आणि हे ऐकणारा बी आणि सांगणारा बी ज्ञान हे ज्ञान पूजल्या जातो, अशी माझी असं माझं मत आहे. असं श्रीकृष्ण महाराजानं गीतेबद्दल सांगितलेलं आहे. गीता सांगणाऱ्याबद्दल सांगितलं आहे, ऐकणाऱ्याला बी तितकाच मान दिला आहे, सांगणाऱ्याला तितकाच मान दिला आहे. मायबापू म्हणून श्रोता आणि वक्ता दोन्ही तितक्याच म्हणजे योग्यतेचे आहेत. तुम्ही आहेत म्हणून आम्ही आहेत आणि आम्ही आहेत म्हणून तुम्ही आहोत. दोघं बी एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. तरी दररोज ऐकायला येत चला अशी विनंती करतो मी. मी बी तुम्हाला दररोज सांगत जाईल अशी विनंती, अशी मी तुम्हाला म्हणजे वचन देतो. आणि मायबापो इथंच थांबतो. आणि एक गोष्ट करा मायबापो, ह्या हा जो गीता चॅनल आहे ह्या अध्यात्माकडं कोणी येत नाही जास्त आणि त्याला कोणी सबस्क्राईब करत नाही, पण आपल्याला हजार सबस्क्राईब पाहिजेत. एका एकानं जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर आपण सहज हजारपर्यंत जाऊ शकू. म्हणून तुम्हाला विनंती करतो बार बार की सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.